Hello guys, back to my new vlog. I hope आप सभी लोग ठीक होंगे. मैं लेकिन ठीक नहीं हूँ. इतनी बल्लाटी तूर जमा करण्यासाठी केली गोळा कापून ते तिथं शर्ट घाम आलता. आता पाणी पितो जरासं. मित्रांनो, काय सांगू तुम्हाला मी, दैना लई दैना झाली हो. काय सांगा नाही. हे बघू शकता, अंगाला हे झाले बेशक वरखंडे. अरे काय करावं, अंगात की शर्ट घातलं की असं शर्ट मळायला वाटते. शर्ट मळायला काही नाही, मात्र पुन्हा थंडी आपली ही गरमी अशी होती की नाही, थंड हिवाळ्यामध्ये पण या चिमट्यानं काढलेले आहे. हिवाळ्यामध्ये पण थंडी आपलं गरमी व्हायली. आता पाणी प्यायला आलो इथं, तर पाणी पितो जरासं मायो आणि पुन्हा डबल तूर कापायची आहे. तर पाणी पिलेलं आहे. लई घाम आला मित्रांनो, काय सांगू तुम्हाला, लई दैना झाली. आता काय, आता तिथं तुरीसाठी जागा केली. तूर अर्धी कापलेली आहे, अर्धी कापायची आहे. तर आता कापायला जातो इळा घेऊन. इळा कुठं आहे? हे अंगत इळा. या इळ्यांना आता तूर कापतो. लई दैना झाली बुवा. संध्याकाळी झोप येते की नाही आता, लई अवघड आहे. लई अवघड हाय गड्या उमगाना पर. मित्रांनो, लई अवघड तशा झाली हो, काय करावं. भेटूत पुढच्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.